कराड तालुक्यातील पाडळी हेळगाव येथे मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व शेतकऱ्यांना पन्नास टक्के सवलतीमध्ये औषध फवारणी पंप असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. या शिबिराचे उद्घाटन हेळगावचे ज्येष्ठ नेते संजय पवार यांच्या हस्ते करण्यात आले. कराड तालुक्यातील शिवडे येथे उत्तर माण नदीला आलेल्या पाण्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र दिसत होते. महामार्गाच्या पश्चिमेकडील वीटभट्टी व कामगारांची घरे, शेतातील जनावरांची शेड तसेच पिके पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त फलटण नामदेव समाजोन्नती परिषद यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी करण्यात आले असून शहर व तालुक्यातील नागरिकांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन फलटण नामदेव समाजोन्नती परिषद अध्यक्ष करण भांबुरे यांनी केले. सातारा तालुक्यातील आरळे व अंगापूर या दोन ठिकाणी अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकून जुगारातील साहित्य व मुद्देमाल केले जप्त. या प्रकरणी दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. महाबळेश्वर तालुक्यासह वाई तालुक्याच्या पश्चिमेला पावसाचा जोर कायम असल्यामुळे धोम धरणातून दोन हजार सहाशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात आला. यामुळे कृष्णेला पूर आला असून वाईतील प्रसिद्ध महागणपती मंदिर घाट पाण्याखाली गेला. लगतच्या अनेक मंदिरांमध्येही पुराचे पाणी शिरले असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धोम धरण चौऱ्याऐंशी टक्के भरले आहे. बलकवडी धरण पंच्याऐंशी टक्के भरल्याने बलकवडी धरणातूनही धोममध्ये तीन हजार चारशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. वाई तालुक्याच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस झाल्याने जोर गोळेवाडी या गावातील रस्ते मोऱ्यावरील अनेक पूल वाहून गेले. याचा दळणवळणावर परिणाम झाला आहे. याची पाहणी आमदार मकरंद पाटील यांनी केली. पाहणी दरम्यान आमदार मकरंद पाटील यांनी या भागातील दळणवळणाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही ग्रामस्थांना दिली.
शासकीय रुग्णालयामध्ये नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी आरोग्य विभागाने यंत्रसामुग्री खरेदीचे प्रस्ताव सादर करावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आरोग्य विभागाच्या विविध विषयासंदर्भात बैठकीचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कापरे यांच्यासह आरोग्य विभागातील अधिकारी उपस्थित होते. माण तालुक्यातील दहिवडी शहरातील विविध विकास कामांसाठी आमदार जयकुमार गोरे यांनी पाच कोटीचा निधी मंजूर केला आहे. मात्र नगरपंचायतीत सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी नगरपंचायतीच्या सभेत या विकास कामांना विरोध केला. त्यामुळे भाजप नगरसेवक आक्रमक झाले. यावेळी दहिवडीच्या विकासाला खो घालणाऱ्या राष्ट्रवादी नगरसेवकांचा निषेध करण्यात आला. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व जमिनीची होणारी धूप थांबवण्यासाठी वृक्षारोपण करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन यशवंत शिक्षण संस्थेचे सचिव डी ए पाटील यांनी केले. कराड तालुक्यातील हजारमाची सदाशिवगड येथील यशवंत शिक्षण संस्थेचे माध्यमिक विद्यालयात शिक्षण सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या वृक्षारोपण उपक्रमावेळी ते बोलत होते. कराड तालुक्यातील बेलवडी हवेली येथे सरपंचपदाच्या निवडणुकीत उंडाळकर गटाने बाजी मारली. सरपंचपदी उंडाळकर गटाच्या अंजना प्रकाश पवार निवडून आल्या आहेत. या निवडणुकीमध्ये आमदार बाळासाहेब पाटील गटाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान उंडाळकर गटाने राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यातच सरपंच पदावर कब्जा केल्याने चर्चांना उधाण आलं आहे. सातारा जिल्ह्यात मोबाईल लोक अदालतीचे एकतीस जुलैपर्यंत आयोजन करण्यात आले असून मोबाईल लोक अदालतीचा पक्षकार, विधिज्ञ आणि सर्व वित्तीय संस्था, मोबाईल कंपन्या यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश विनायक जोशी यांनी केले.
लोणंद सातारा रस्त्यावर देऊर तालुका कोरेगाव येथील रेल्वे फाटक क्रमांक सत्तेचाळीस दोन दिवसासाठी बंद करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस व वाठार स्टेशन रेल्वे विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. बुधवार दिनांक एकतीस जुलै रोजी सकाळी सहा ते गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. वाई वाठार रस्त्यावर असलेल्या वाघोली सर्कलवाडी तालुका कोरेगाव गावाच्या हद्दीत रस्त्यावर ऐन पावसाळ्यात रस्ता रुंदीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. सोमवारी रात्री सुरू असलेल्या रस्त्याचा अंदाज न आल्याने चार चाकी वाहन पलटी होऊन दोघे जण जखमी झाले आहेत. सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भागासाठी वरदान ठरलेल्या गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेचे काम पूर्ण करण्यासाठी एक हजार आठशे कोटी रुपयांची सुधारित तिसरी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्याचे पहिले टोकन म्हणून केंद्र सरकारने बावीस कोटी पन्नास लाख रुपये निधी मंजूर केला आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेतून हा निधी मंजूर झाला असून तो राज्य सरकारकडे वर्ग करण्यात आला असून निधीतून योजनेचे काम पूर्ण केले जाणार असल्याची माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. कराड विमानतळाचे विस्तारीकरण करून सर्व सुविधांनी युक्त विमानतळ करायचे आहे. विमानतळासाठी आवश्यक असलेल्या जमिनींचे संपादन करून विमानतळ विकास कंपनीकडे जमिनीचा ताबा द्यावा. विमानतळ विस्तारीकरणासाठी निधी उपलब्ध असून कराड विमानतळ विस्तारीकरणाची कार्यवाही पूर्ण करावी, असे निर्देश राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. कराड तालुक्यातील ओंड येथील डॉक्टर हेमंत प्रभाकर रेळेकर वय पन्नास यांनी आपल्या दवाखान्यातच गळफास घेऊन आपले जीवन संपवले. ही धक्कादायक घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली.